नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. जर तुम्ही अस्वस्थ असाल, बेचैन असाल, म्हणजे अस्थिरता असेल, मनाला शांतीच नाही आहे असं वाटत असेल तर मोगऱ्याचं रोप तुमच्या गॅलरीत किंवा तुमच्या अंगणात लावायचा सल्ला तुम्हाला दिला जातो ज्योतिषशास्त्र ज्योतिषशास्त्रानुसार. इतकंच नाही बरं का, जर तुमचं नवीन लग्न झालंय किंवा तुमच्या वैवाहिक जीवनात ताणतणाव आहे, वादविवाद आहे, नवरा बायकोचं पटत नाही आहे, तरीसुद्धा ज्योतिषशास्त्र सांगतं की एक मोगऱ्याचं रोप तुम्ही तुमच्या अंगणामध्ये नक्की लावा. त्यामुळे पती पत्नीचे संबंध सुधारतात. वास्तुशास्त्रानुसार विचार करायचा झाला तर मोगऱ्याचं रोप तुमच्या घरामध्ये प्रसन्नता घेऊन येतं. घरातल्यांची प्रगतीसुद्धा मोगऱ्याच्या रोपामुळे होते. आता या मोगऱ्याच्या रोपाचे इतके सगळे फायदे आपल्याला निश्चितच याआधी माहीत नसतील. मोगऱ्याच्या फुलांचा सुगंध सुंदर येतो. आपण देवाला वाहतो, त्याचबरोबर गजरे करून केसात माळतो. इत इतकाच उपयोग या मोगऱ्याच्या फुलांचा तुम्हाला माहीत असेल. पण वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रानुसार वैज्ञानिक दृष्टिकोनातून आरोग्यानुसार मोगऱ्याच्या फुलांचे असंख्य फायदे आहेत आणि त्याच फायद्यांचा आढावा या व्हिडिओत आपण घेणार आहोत. इतकंच नाही तर तुमची आर्थिक परिस्थिती खराब असेल तर मोगऱ्याचं फूल तुम्हाला मदत करेल. ते कसं हे पण जाणून घेऊया. मंडळी, पांढरा शुभ्र मोगरा मनाला शांती देतो. या मोगऱ्याचा सुगंध मनाला ताजंतवानं करतो. पण या मोगऱ्याच्या फुलांचे असंख्य फायदे माणसाला आहेत. मोगरा शुभतेचं प्रतीक आहे, मोगरा शुद्धतेचं प्रतीक आहे, प्रेमाचं आणि सौंदर्याचं प्रतीक आहे. त्यामुळे जर तुम्ही तुमच्या गॅलरीत किंवा अंगणात मोगऱ्याचं रोप लावलं तर घरात सकारात्मक ऊर्जा येते असं वास्तुशास्त्र सांगतं. इतकंच नाही तर मोगऱ्याचं हे जे रोप आहे ते घराच्या उत्तर पश्चिम दिशेला लावल्यास मानसिक शांतीचं वातावरण तयार होतं आणि घरातील वादविवाद कमी होतात. मोगऱ्याचा सुगंध मानसिक ताजेपणा देतो, तणाव कमी करतो. जर अतिरिक्त कामाच्या व्यापामुळे किंवा सततच्या होणाऱ्या वादविवादामुळे कुठल्याही प्रकारच्या ताणतणावाला तुम्ही सामोरे जात असाल तर एक मोगऱ्याचं रोप तुम्ही तुमच्या ऑफिसच्या अंगणात किंवा ऑफिसच्या गॅलरीतच नाही तर तुम्ही तुमच्या सोसायटीतसुद्धा लावू शकता. कारण मोगऱ्याचा सुगंध मनाला ताजं ताजंतवानं करतोच, पण त्याचबरोबर मनशांतीसुद्धा मिळवून देतो. तुमच्या लक्षात आलं असेल की वास्तुशास्त्रानुसार मोगऱ्याचं रोप लावणं अतिशय लाभदायक ठरतं.
घरात सकारात्मक ऊर्जा देणारं ठरतं. पण तुम्हाला माहिती का, ज्योतिषशास्त्रात सुद्धा मोगऱ्याच्या फुलांचे उपाय सांगितलेले आहेत. ज्यांना चंद्रदोष सांगितला जातो, चंद्रदोष म्हणजे काय तर मन कमजोर आहे, कुठल्याही गोष्टीला घाबरतंय किंवा मनाची अस्थिरता आहे, रात्री शांत झोप लागत नाहीये, मन सतत बेचैन असतं, अशा लोकांसाठी मोगऱ्याचं रोप लावण्याचा सल्ला ज्योतिषशास्त्र देतं. मोगऱ्याच्या फुलांचा सुगंध व्यक्तीमध्ये आकर्षण तर वाढवतो, पण त्याचबरोबर व्यावसायिक किंवा वैयक्तिक संबंधसुद्धा सुधारतात. अहो म्हणून तर मोगऱ्याचे परफ्यूम्स इतके चालतात, इतकेच नाही तर रूम फ्रेशनर्स मोगऱ्याचे वापरले जातात. पण या सगळ्यापेक्षा जर आपण मोगऱ्याच्या फुलांचाच वापर केला, नैसर्गिक गोष्टींचा वापर केला तर निश्चितच आपलं आरोग्यसुद्धा चांगलं राहील. कुठल्याही प्रकारची ग्रहपीडा असेल, ग्रहदोष असेल तर मोगऱ्याच्या फुलांनी देवाची पूजा करायला सांगितली जाते. त्यामुळे ग्रहदोष शांत होतात असं म्हटलं जातं. मोगऱ्याच्या फुलांचे लाभ जर पाहिले तर मानसिक शांती, सौंदर्यवर्धक, आकर्षकता, घरातील हवा शुद्ध करणं, वास्तुदोष दूर करणं, आध्यात्मिक उन्नती आणि प्रसन्नता या गोष्टींचा लाभ होतो. मोगऱ्याचं रोप नेहमी स्वच्छ आणि सूर्यप्रकाश असलेल्या जागी लावावं. सडलेली फुलं लगेच काढून टाकावी. सगळ्यात महत्त्वाचं, दर शुक्रवारी मोगऱ्याच्या झाडाजवळ दीप लावल्याने, दिवा लावल्याने विशेष लाभ होतो. मोगऱ्याच्या फुलांनी माता लक्ष्मीची पूजा केली तर आर्थिक चणचण दूर होते. मोगऱ्याची फुलं महादेवांना वाहिली तर मानसिक शांतीचा लाभ होतो. आता वळूया सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्याकडे की आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी मोगऱ्याची फुलं कशी मदत करू शकता. तर त्याचं उत्तर असं आहे की ज्योतिषशास्त्रानुसार शुक्रवारी माता लक्ष्मीची पूजा करून मोगऱ्याची फुलं माता लक्ष्मीला अर्पण करावी. त्यामुळे आर्थिक स्थैर्य आणि धनलाभ होतो. माता लक्ष्मीची कृपा घरातल्यांवर होते. इतकंच नाही, जर तुमच्याकडे कुबेर यंत्र असेल तर त्या कुबेर यंत्रावर सुद्धा तुम्ही मोगऱ्याची फुलं वापरून त्याची पूजा करू शकता. त्यामुळे आर्थिक अडथळे दूर होतात. तुमचा तुमचं ऑफिस असेल, दुकान असेल किंवा जिथे कुठे तुम्ही व्यवसाय करता ती जागा असेल त्या ठिकाणी सुद्धा मोगऱ्याच्या सुगंधाचा वापर जर तुम्ही केला, मग तो सुगंधित द्रव्याच्या रूपात असेल, अगरबत्तीच्या रूपात असेल तर ग्राहक आकर्षित होतात आणि आर्थिक लाभही होतात असं म्हटलं जातं. इतकंच नाही तर हनुमान मंदिरात जाऊन मोगऱ्याच्या फुलांची माळ हनुमानाला मंगळवारी अर्पण केली तर आर्थिक अडथळे दूर होऊन कर्जातून मुक्ती मिळते. धन्यवाद.